Sahyadri टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. निळवंडे धरणातून वाढीव दीड टीएमसी पाणी देण्याची मागणी आपण उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यानुसार निळवंडे डाव्या कालव्यातून हे पाणी कोपरगाव मतदारसंघातील लाभक्षेत्रात पोहोचले आहे. त्या पाण्याने मतदारसंघातील दुष्काळी गावातील पाझर तलाव साठवण बंधारे भरले आहेत. पाच दशकाच्या प्रतीक्षेनंतर निळवंडे धरणाचे पाणी कोपरगाव मतदारसंघातील दुष्काळी गावात आल्याने या भागातील जनतेने व शेतकऱ्यांचे स्वप्न अखेर पूर्ण झाले आहे, याचा आपल्याला मनस्वी आनंद झाला आहे, असे प्रतिपादन माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी केलं आहे. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या खंदक नाल्यांचा प्रश्न आमदार आशुतोष काळे यांनी सोडविल्यामुळे खंदक नाला परिसरातील व्यावसायिक व नागरिकांची अडचण कायमची दूर होऊन व्यवसायाला चालना मिळणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक गटनेते वीरेन बोरावके यांनी म्हटलं आहे. कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्न, रस्ते, शहर सुशोभीकरण, हद्दवाढ झालेल्या नागरिकांच्या विकासाचे प्रश्न, अनेक महत्त्वाच्या प्रश्नांबरोबर अत्यंत महत्त्वाचा असलेला खंदक नाल्यांचा प्रश्न देखील मार्गी लावला आहे. खंदक नाल्यांमुळे परिसरातील व्यावसायिकांना व वास्तव्यास असलेल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यात नाल्यांना पूर आल्यास या पुराचे दुर्गंधीयुक्त पाणी छोट्या मोठ्या व्यावसायिकांच्या दुकानात व नागरिकांच्या घरात शिरून आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊन नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असे. अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी राम मंदिरात रामलल्ला प्रभू श्रीरामांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि राम मंदिर लोकार्पण सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी असणारा कलश पूजन आणि मंगल अक्षदांचे राहता तालुक्यातील लोणी येथे शोभायात्रेचे आयोजन ढोल ताशांच्या वाद्य गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजी येथील श्रीराम मंदिरात परिसरात अतिशय उत्साहात करण्यात आले आहे. मी कलेक्टर साहेबांना सांगून तुमची बदली करतो अशी धमकी देत केंद्र प्रमुखांच्या बैठकीत घुसून शिक्षकांना धक्काबुक्की केल्याची घटना नगर तालुक्यातील गुंडेगाव येथे शनिवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास घडले. याबाबत नगर तालुका पोलिसांना सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून भाऊसाहेब शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत विजय सुदाम कडूच यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात ही फिर्याद दिली आहे. अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथे शनिवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बोलेरो जीपला वायररोप लावून इंडिया वन या खासगी संस्थेची एटीएम मशीन उघडून त्यातील चार लाख रुपयाची रोकड लंपास केली आहे. हा थरार एटीएम समोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. विजेचा धक्का लागून एका बेचाळीस वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना पाथर्डी तालुक्यात रांजणी गावात घडली आहे. अनिल रामनाथ चन्ने असे मृत व्यक्तीचे नाव आहे. कामगार असलेले चन्ने यांच्या पायाला विजेचा धक्का लागून जागीच मृत्यू झाला आहे. दुर्दैवी घटना शनिवारी सकाळी रांजणी गावातील लोकांना निदर्शनास आली असून केळवंडी शिवारातील शेत जमिनीत मृतदेह मिळून आला आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल गायकवाड करत आहेत. श्रीरामपूर शहरात रहदारीचा प्रश्न निर्माण झाला असून वाहतूक कोंडी मोकळी करून शहराचा श्वास मोकळा करावा अशी मागणी शिवसेनेचे शहर प्रमुख रमेश घुले यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मुख्याधिकारी गणेश शिंदे यांच्याकडे केली आहे. सुमारे पंधरा दिवस उलटले तरी सासरून बेपत्ता असलेल्या आपल्या मुलीचा तपास लावण्यात पोलिसांना यश येत नाही. आपल्या मुलीचा तपास न लागल्यास श्रीरामपूरमधील गांधी पुतळ्यासमोर येत्या दोन जानेवारीपासून उपोषण करू असा इशारा मुलीचे वडील एकनाथ रामदास शिंदे यांनी दिला आहे. अपर पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे की माझी मुलगी राजश्री अमोल गायधने ही निपाणी वडगाव येथील तिच्या सासरून चार डिसेंबरपासून बेपत्ता झाली आहे. त्याबाबतची फिर्याद तिचे पती आणि श्रीरामपूर शहर पोलिसांना दिलेली आहे. नगर मनमाड महामार्गावर गुहा शिवारात हॉटेल मैत्री या ठिकाणी हात चालाकीचे काळे पिवळे नावाचा हारजीतचा जुगार खेळताना व खेळवीत असताना सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून रंगेहात पकडले आहे. याबाबत राहुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पारनेर तालुक्यातील मांडवे खुर्द येथील तब्बल एक कोटी रुपयांची वाळूची चोरी झाल्याचे निदर्शनास आले असून पोलिसांनी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. प्रवीण सोपान गागरे, शुभम रेवजी गागरे व विमल रामचंद्र गागरे, दत्तात्रय रोडे व सचिन शिंगोटे अशी गुन्हा दाखल झालेल्या आरोपीची नावं आहेत. Sahyadri टॉप टेन न्यूज मध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.